नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजपासून दत्त जयंतीपर्यंत कधीही उंबराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. भगवान दत्तात्रयांची जयंती दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला. दोन हजार चोवीसमध्ये दत्तात्रय जयंती शनिवारी चौदा डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. दत्त जयंतीपर्यंत दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात आणि म्हणूनच या काळात जर का आपण काही इच्छा ठेवून काही गोष्टी केल्या, काही सेवा केल्या तर आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतात आणि यामुळे आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होते. आणि म्हणूनच आपल्याला आजपासून दत्त जयंतीपर्यंत कधीही तुम्ही हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा, कधी करायचा याच विषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. आता तुमच्या देखील काही इच्छा असतील, कठीणातील कठीण इच्छा असतील, घराचं काम होत नसेल, पैशाच्या समस्या असतील, लग्नाच्या समस्या असतील, नोकरी व्यवसायाच्या समस्या असतील, तर या कोणत्याही समस्येसाठी कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे तुमची घराची, मुलांची प्रगती होणार आहे. तुमची कठीणातील कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. हा उपाय आपण दत्त जयंतीपर्यंत रोज करू शकतात. अगदी तुमच्या घराजवळ जर का उंबराचं झाड असेल तर तुम्ही रोज हा उपाय करू शकतात किंवा तुम्ही हा उपाय दत्त जयंतीपर्यंत पाच दिवस, सात दिवस, अकरा दिवस करू शकतात किंवा तुम्ही अगदी एक दिवस जरी हा उपाय केला तरी चालणार आहे.
जर का तुम्ही एक दिवस हा उपाय करणार असाल तर हा उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. तुम्हाला या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही उपाय करणार आहात त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून अंघोळ केल्यानंतर तुमच्या घरातील देवपूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून पाणी भरून घ्यायचं. यामध्ये थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं, त्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर टाकायची आहे. त्याचप्रमाणे एक तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. मग तुम्ही पंती जरी घेतली तरी चालेल. त्याचबरोबर तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू, अक्ष अष्टगंध फुलं घ्यायची आहेत. तुम्हाला एकवीस अखंड तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. हे तांदळाचे दाणे थोडीशी हळद टाकून तुम्हाला पिवळी करून घ्यायची आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबराच्या झाडाजवळ जायचं आहे. झाडाजवळ गेल्यानंतर सर्वात अगोदर आपण नेलेला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याखाली थोड्याशा अक्षदा किंवा फुलांची रास ठेवून त्यावर दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर नेलेलं पाणी आपण झाडाला अर्पण करायचं आहे. आपल्याला धूप, दीप, हळदी कुंकू जेही काही नेलं असेल आपण त्या वस्तू झाड आपल्याला झाडाला अर्पण करायच्या आहेत. यानंतर आपल्याला झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आपण जे एकवीस तांदूळ नेलेले आहेत ते तांदूळ आपल्याला उजव्या हातात घ्यायचे आहेत आणि आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असं एकवीस वेळा म्हणायचं आहे आणि झाडाच्या मुळाशी आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचे आहे. यानंतर झाडाभोवती आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणत आपल्याला अकरा प्रदक्षिणा घालून घ्यायच्या आहेत. यानंतर झाडाजवळ बसून आपल्याला नमस्कार करायचा आहे. तुमच्या ज्या पण काही इच्छा असतील, अडचणी असतील त्या तुम्हाला व्यक्त करायच्या आहे. तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होऊ दे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तसेच आपल्याला दत्तगुरूंचे, स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करायचे आहे आणि झाडाजवळची आपल्याला थोडी माती ही घरी घेऊन यायची आहे. ही माती घरी आणल्यानंतर एका कागदामध्ये किंवा एका वाटीमध्ये तुम्हाला ठेवायची आहे आणि ही माती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. दत्त जयंतीपर्यंत आपण देवपूजा केल्यानंतर देवांची जशी पूजा करतो त्याच पद्धतीने आपल्याला ह्या मातीची देखील पूजा करायची आहे. यानंतर दत्त जयंती झाल्यानंतर ही माती तुम्ही एखाद्या पाण्यात विसर्जित करू शकतात किंवा तुम्ही तुमच्याकडे झाडं असतील तर तुम्ही त्या झाडांच्या कुंडीमध्ये ही माती टाकू शकतात. शक्य झाल्यास तुम्ही हा उपाय रोज करू शकतात. रोज उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही एक दिवस हा उपाय केला तरी चालणार आहे. दत्त जयंतीपर्यंत आपण अनेक प्रकारच्या सेवा करत असतो. स्वामींच्या अकरा दिवसांच्या, एकवीस दिवसांच्या प्रभावी सेवा सेवा ह्या करत आहोत. ज्यांना सेवा करणं शक्य नसेल त्यांनी हा अत्यंत प्रभावी असा उपाय एक दिवस जरी केला तरी चालणार आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, इतरांना देखील व्हिडिओ शेअर करा आणि असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.